नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे Holi Pournima. होळी पेटवल्यानंतर होळीसमोर उभारून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. होळी पेटवल्यामुळे आपल्या घरातील वाईट गोष्टी, इडापिडा निघून जातात. त्यामुळे आपण आज होळी पौर्णिमेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये होळी पेटवायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाणार आहे. आपल्या मनात काही वाईट गोष्टी, विचार असतील तर ते आपण मनातून काढून टाकायचे आहेत. जशी होळी पेटेल त्याप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मक गोष्टी आणि आपल्या मनातील वाईट विचारांचा नाश होणार आहे. मनुष्याचे जीवन हे सुख दुःखाने भरलेले असते. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे येतच असते. आपल्या आयुष्यात येणारे सर्व दुःखे, संकटे यांचा त्रास कमी होण्यासाठी आपण पेटत्या होळीसमोर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आज रात्री बारा वाजता होळी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कोठे लावावा, कसा लावावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. होळीचा सण साजरा करणे म्हणजे आपल्याकडे जे जे वाईट आहे त्यांचा त्याग करून नव्याचा स्वीकार करणे म्हणजे होळी साजरी करणे. होळी पेटवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट लहरी, त्याचबरोबर आजारपण, क्लेश निघून जाणार आहेत. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही वाईट गोष्टी घडल्या असतील तर त्यांचा क्षय होणार आहे. आज होळी पौर्णिमे दिवशी आपण प्रदोष काळामध्ये होळी पेटवायची आहे. होळी पेटवल्यानंतर होळीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र स्त्री पुरुष, मुले मुली कोणीही हा मंत्र म्हणू शकता. आपल्याला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा, ओम नमो धनदाय स्वाहा. हा मंत्र आपल्याला अकरा वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण होळीला प्रार्थना करायची आहे. जी काही आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे, दोष आहे ते निघून जावेत अशी प्रार्थना आपण करावी. तुम्ही जर खूप मोठ्या संकटात असाल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग सुचत नसेल तर आपण एक महत्त्वाचा उपाय या होळी पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. हा उपाय आपल्याला रात्री बारा वाजता करायचा आहे. त्यामुळे आपल्यावर आलेले संकट टळण्यास मदत होईल. यासाठी आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. आपण जो दिवाळीत दिवा लावतो तो दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि जर नसेल तर आपण गव्हाच्या पिठापासून हा दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवत असताना त्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध देशी गाईचे तूप घालायचे आहे आणि कापसाची वात घालायची आहे. रात्री बारा वाजता आपल्याला हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळा झाडाला नमस्कार करून आपण हा दिवा लावायचा आणि पिंपळाच्या झाडाला आपण सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असताना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात जे संकटे आले आहेत ती निघून जावीत, जो काही त्रास आहे, पीडा आहे ती निघून जावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पिंपळा झाडाला नमस्कार करायचा आणि घरी निघून यायचं आहे. घरी येत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आज रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली जाऊन हा दिवा लावायचा आहे.
तर अशा पद्धतीने होळी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला हे दोन उपाय करायचे आहेत. आपल्यावर आलेली संकटे, त्याचबरोबर आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट दोष निघून जावेत यासाठी आपण प्रार्थना देखील करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.